परयंदी येथे दुहेरी मायलेकीच्या खुणाने परिसरात हळहळ दुहेरी खुणाने मान तालुका हदरला सविस्तर बातमी अशी मान तालुक्यातील मसवड हद्दीतील पर्यंती इथे मायलेकीच्या रात्रीच्या सुमारास तोरीने गळा ओळून खून झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे घटनास्थळावरून मिळालेली सविस्तर माहिती अशी की पर्यंत ग्रामपंचायत शेजारी असणाऱ्या संपदाबाई लक्ष्मण नरळे वयवर्ष पंच्याहत्तर आणि नंदुबाई भिकू अटपाडकर वैवर्ष अठ्ठावन्न यांचे गावात ग्रामपंचायत शेजारी छोटे किराणा दुकानातून त्या शेजारी असणाऱ्या खोलीत वास्तव्याच होत्या संपदाबाई आणि नंदूबाई अटपाडकर या दोघेही विधवा असून संपदाबाई यांना तीन मुली आणि दोन मुले तर नंदूबाई अटपाडकर यांना दोन सावत्र मुलेत बुधवारची रात्र उजाडल्यानंतर सकाळी संपदाबाई यांची नाथी आजीला हाक मारत आली असता खोलीतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही यावेळी तिला संपदाबाई यांच्या राहत्या घरा शेजारीच असलेल्या किराणा दुकानाचे शटर थोडेसे उघडे दिसले तिने डोकावून पाहिले असता तिची आजी आणि आत्या या दोघीही मृत अवस्थेत असल्याचं तिने आरडाओरड केला त्यामुळे तिच्या घरचे धावत येऊन त्यांनी सदर घटना पाहिली याबाबत तिच्या घरच्यांनी पोलीस पाटील यांना याबाबत माहिती दिली त्यानंतर पोलीस पाटलांनी मसवड पोलीस ठाण्यात याबाबतची खबर दिल्यानंतर मसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एस विभूती पी एस आय रविराज डोईफुडे पी एस आय अनिल वाघमुडे हेडकॉन्स्टेबल नवनाथ शिरकुळे व स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले श्वानपथक फॉरेन्सिक लॅबची टीम यावेळी उपस्थित होती खुणाचे कारण अद्याप अस्पष्ट असून या खुणाचा शोध पोलीस घेत आहेत तेव्हा खूप तुमचं आपला वर्स न्यूज नेटवर्क संदीप चठार गोंदवले